शिवछत्रपतींच्या भगव्याची लाज ज्यांनी राखली आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं शासन येत असताना ज्या मतदारसंघानं राधानगरी भुदरगडमधनं जो भगवा सुसाट महाराष्ट्राच्या चौदिशेला सुटला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रानं कधी पाहिलं नव्हतं इतकं घवघवीत यश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये निवडून आले. त्यामधले आपले आमदार सन्माननीय प्रकाशरावजी आबिटकर हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं भूषण म्हणून त्या ठिकाणी आपल्या नेत्यानं वर उचलून धरलं. त्यांच्या ह्या आभार कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वतः राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आज आपल्या भेटीसाठी आलेत. साहेब, रेकॉर्डवर आज तुम्ही उपमुख्यमंत्री शासन म्हणत असेल, पण जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण असेल तर तो एकनाथ संभाजी शिंदे हा जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे. आणि मला मुद्दामून सांगितलं पाहिजे, हु is Eknath Shinde पासून सुरू झालेला प्रवास जगाच्या गुगलनं रेकॉर्ड मोडला होता. एकनाथ शिंदे साहेब कोण आहेत हुडकत होते. आज तळागाळातल्या शेवटच्या माणसाला जरी कुठं जाऊन विचारलं आणि साहेबांची गाडी थांबली तर बारकं शेंबडं पोरगं सुद्धा येत आहे आणि शिंदे साहेब आले म्हणताय. ही ओळख दोन अडीच वर्षामध्ये खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांनी तमाम महाराष्ट्राच्या नव तरुणांच्या हृदयावर कोरून ठेवली. आज साहेब आपण आभार मानायला आलाय, खरं आम्ही तुमचे आभार मानले पाहिजे. आंधळा मागतोय एक डोळा आणि देव देतोय दोन डोळे. आम्ही मागत होतो कोल्हापूर जिल्ह्याला तुम्ही मंत्रीपद द्यावं. आपण प्रकाशरावांच्या रूपानं मंत्रीपद तर दिलंच, पण पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर या तालुक्याला मंत्रीपद मिळालं आणि पालक मंत्रीपद पण मिळालं. ही पहिलीच वेळ आहे की कधीही या तालुक्याला न्याय मिळाला नव्हता. डोंगर वाड्या वस्त्यांमध्ये राहणारा माणूस कधी या मुख्य प्रवाहामध्ये येईल वाटत नव्हता. मगाशी ताईंनी ज्याचा उल्लेख केला, एका कारखान्याच्या कामगाराचा मुलगा ज्यावेळी खऱ्या अर्थानं पालकमंत्री होतो ना, त्यावेळी ऊर अभिमानानं भरून येतं, कारण सामान्यांची चळवळ ही पुढे जात असती.
असतील ना, पण आता आज आज टेक्निकली आज टेक्निकली मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, असू शकतात ना, त्यांचे नेते आहेत, त्यांच्या मनामध्ये ते मुख्यमंत्री असतील तर असू शकतात. त्यात वाईट काय त्यात त्यात वाईट काय आहे? असू शकतात, म्हणू शकतात त्याच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं.